नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये स्वागत आहे तुमचं. पहा, मी आज मुगाची एक रेसिपी आणलेली आहे आणि छान असे मूग मूग आहेत त्याला मोड काढून घेतलेले आहे. इतके भारी मोड आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदररीते मोड आलेले आहे. आणि मोड आणण्याची पद्धत अशी आहे, रात्री तुम्ही भिजत घाला आणि सकाळी चाळणीत असे ओतून ठेवा आणि त्याच्याने एक दिवस जरी ठेवलं तरी पटकन मोड येतात. पहा, असे मी करून घेतलेले आहेत मोड आलेले मूग. आता छान कढईत काढून घेतलेले ते आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्याला वास वगैरे काही न येण्यासाठी पाण्याने धुवून घ्यायचे. आता त्याच्यासाठी आपल्याला एक हिरव्या मसाल्याचं बनवायचं आहे, म्हणून हिरवी मिरची, खोबरं, लसूण आणि शेंगदाणे आणि कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे आणि देठासकट आपल्याला घ्यायची आहे कोथिंबीर. असे बाजारात कोथिंबीर आता खूप छान येते. पहा, असा सगळा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे, एकजीव करायचा आहे मसाल्यांचा. आणि त्याच्यासाठी अजूनही आपल्याला एक कांदा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे साल काढून, आणि तो असा बारीक कापायचा आहे. कांदा बारीक कापल्याने त्याचं छान असं आपल्याला तेलात घातल्यावरती पिंक कलरचा होतो, खमंग खरपूस भाजून येतो. असा छान असा आपण कापून घेऊ. आणि टेप टॅमॅटोही आपल्याला कापून घ्यायचा आहे बारीक असा. मुगाचं मुगाचं आपण मोड आणलेले मूग आपण असेही परतून खाऊ शकतो, सॅलड बनवू शकतो, अनेक पदार्थ आपण मोड आगे आलेल्या मुगापासून बनवू शकतो. आपण बनवायचं आहे आता मूग मुगाच्या आमटी, हिरवी आमटी बनवायची आहे. ती आपण कशासोबतही खाऊ शकतो, अशी आपल्याला मोड आलेल्या मुगाची हिरवी आमटी बनवायची आहे. आता मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यात तेल घालून घेतलेलं आहे, ते गरम झालेलं आहे आणि ही मोहरी आणि जिरं टाकून घेतलेले आहे, कढीपत्ताही घालून घेतलेला आहे. अशी खमंग फोडणी करायची आहे आपल्याला मुगाची, मोड आलेल्या मुगाची. खूप सुंदर होते ती आणि हिरव्या ह्याने करायची आहे आपल्याला छान अशी कोथिंबीर वगैरे. आणि मुगामध्ये एवढं प्रोटीन असतं भरपूर. आता कांदा आपण बारीक कापलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. छान पिंक होईस्तोपर्यंत घोळून घ्यायचा आहे तेलामध्ये, खरपूस भाजून घ्या. आणि ते भाजल्यानंतर आपल्याला टमॅटोही छान भाजायचा आहे. टमॅटोलाही मस्त भाजल्यानंतर आता झालेला आहे कांदा, आता आपण टॅमॅटो घालून घेऊ. पहा, टॅमॅटोचंही तेवढंच छान असं घोळून घ्यायचं आहे आणि छान परतवायचं आहे. मोड आलेले मूग आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असतात. त्याच्यात प्रोटीन, विटामिन असं सगळं असतं. आता आपण हळद घातलेले आहे, मसाले थोडे घालून घेऊन आपण घोळून घ्यायचं आहे. हळदीने छान त्याला रंग येतो पहा, म्हणून थोडी पहिली तेलात मी हळद घालून घेतलेली आहे आणि ती छान असे घोळून घ्यायची आपल्याला. आता आपण घालायचा आहे त्याच्यामध्ये हिरवा मसाला आपण करून घेतलेला आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि खोबरं आणि शेंगदाणे, <clears throat> मिरची आहे हिरवी, ती सुद्धा घालून घ्यायचे आणि असं छान त्याला परतवायचं आहे. जेवढं तुम्ही मसाला परतवाल तेवढं ह्या रेसिपीला रंगत येते. पहा आपला मसाला सगळा घालून घेतलेला आहे, छान असं घोळवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला थोडा मोठा करून घेऊ म्हणजे पटकन परतून होईल तो. आणि थोडंसं पाणी त्याचं अटलं का आपण गॅस थोडा कमी करू आणि छान असे त्याला वाफ घेऊन घेऊ आणि मस्त आपला मसाला शिजेल. पहा असं मी हलवून घेतलेलं आहे, सगळं एकत्र केलेलं आहे ते. आणि आपण आता त्याच्यात थोडासा मसाला घालून घेऊ. लाल तिखट घालायचं आहे, गरम मसाला घातलाय मी, आता लाल तिखटही घालून घेऊ छानपैकी आपल्याला आवडीनुसार, कारण आपण हिरव्या मिरच्या घातल्यात त्याच्यात, म्हणून आपल्या आवडीनुसार आपल्याला मसाले घालायचे आहेत. तुम्हाला जसं तिखट आवडेल, जेवढं तुमच्या घरात तिखट खात असेल तसं घालून घ्यायचं आहे. खूपच छान लागणारी रेसिपी आहे. आता आपण मीठ घालून घेऊ चवीनुसार, ते सुद्धा छान घोळवून घ्यायचं आहे. आणि मोड आलेले मूग पहा तुम्ही असेही सकाळी उठल्यावर खाऊ शकता. आणि झाकून ठेवलेलं आहे आणि मुगाला आपण छान असं मसाल्याला सॉरी मसाल्याला आपण छान असं वाफ देऊन घेतलेली आहे, ते शिजलेले आहे. आता आपण मूग घालून घेऊ. मूग घालायचं आहे आणि त्याच्यात छान असं हलवून घ्यायचं आहे, कारण आपण जेवढे आपण मोड काढलेले पदार्थ असतो भिजत घातलेले त्यांना छान असं हलवून परतून घ्यायचे असतात, कारण ते आपल्याला रात्रभर भिजवलेले असतात, त्यांना थोडासा असा वास येऊ नये म्हणून असं छान असं आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे. काय काय प-, मोड आलेले पदार्थ आपण असे तेलातसुद्धा परतून घ्यायचे, ते त्याचाही छान सुगंध येतो आणि थोडासा त्याचा स्मेल असतो जे भिजवलेल्याचा तो निघून जातो. आपण आता हे मसाल्यात घोळून घ्यायचं आहे, मसाल्यातही तेवढंच छान होणार आहे आपण मूग घोळवलेले.
आणि मस्तपैकी त्याला छान मसाला लागेल आणि ते परतून होतील. पहा असे आपण करून घेऊ. आणि छान मुगाची हिरवीगार आमटी म्हणा किंवा मुगाची उसळ म्हणा, असं तुम्ही काही नाव देऊ शकता, अशी आपली रेसिपी तयार होणार आहे. एवढी छान रेसिपी होते, कारण मोड आलेले मूग हे आपल्या शरीरासाठी अतिउत्तम पदार्थ आहे आणि डाएटसाठी म्हणा किंवा आपल्या शरीरामध्ये व्याधी असतील ते कमी होण्यासाठी सुद्धा मुगाचा खूप फायदा असतो. आता मिक्सरमध्ये थोडंसं मसाला होता तो सुद्धा मी पाणी घालून ओतून घेतला आहे त्याच्यामध्ये आणि छान असा हलवून घेते. पहा, मोड आलेले मूग असे तुम्ही परतून नुसते खाल्ले तरीसुद्धा ते छानच लागतात आणि मस्त असे कुरकुरीत होतात ते. आता आपण पाणी घालून घेतलेले आहे, आपल्याला हवं तेवढं पाणी घाला. लपथपीत बनवा, कोरडी बनवा किंवा असं थोडी रस्सेवाली बनवा. खूप सुंदर होते ही रेसिपी. तुम्ही भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा आणि भातासोबतही रेसिपी खाऊ शकता, कारण थोडा आपल्याला त्याच्यामध्ये रस्सा ठेवायचा आहे. छान मसाला तर आहेच त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हिरवंगार झालेलं आहे ते पहा किती सुंदर दिसतंय. आणि ते भातासोबत खाल्ले तरीसुद्धा सुंदरच लागणार आहे. आणि आपण बघूया शिजले काय ते. आता थोडेसे अजून कच्चे आहे, आपण छान त्याला परत एक झाकण ठेवून वाफ घेऊन शिजवून घेऊ. चांगले मऊसूत सु शिजवायचे आहे, मग त्याला त्याचं छान टेक्चर तर येईलच आणि मसाला छान तेल सोडेल. पहा, आपल्या लाल मसाल्याची छान तवंग आलेली आहे. मी वर वरून घातलेला तो लाल मसाला आणि हिरव्या मसाल्याची चव तर अप्रतिम येते याच्यामध्ये. शिजलेला आहे पहा, आता आपलं झालेलं आहे. तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मी आता वाढून घेते. पहा, मस्तच हो झालेली आहे आपली रेसिपी. आणि तुम्ही कशाही बरोबर खाऊ शकता किंवा उसळ म्हणून पावाबरोबर सुद्धा तुम्ही फरसाण घालून ही अशी मुगाची उसळ तुम्ही खाऊ शकता. आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला ही मुगाची उसळ केलेली, आणि छानच झालेली आहे, करून पहा तुम्ही आणि मला सांगा की कशी वाटली. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप सुंदर झालेली आहे तो उसळ, करून पहा, नक्की मला सांगा तुम्हाला आवडली कमेंटमध्ये करून, आणि शेअरही करा हा.